नमस्कार, तुमचं swami s rupali या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे त्या घरात अजून कोणीतरी आहे असं कथेचं नाव आहे. तुम्हाला जर माझ्या कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा कथा अपलोड करेल सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. गावाच्या टोकाला ते घर उभं होतं, मोठं, जुनं आणि शांत. इतकं शांत की शांततेचाच आवाज येत होता. लोक म्हणायचे, घर नाही ते शाप आहे. कारण 15 वर्षांपूर्वी त्या घरात देशमुख कुटुंबाचा मोठा मुलगा समीर अचानक गायब झाला होता. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह सापडला होता, पण कुणीच आरोपी नव्हता. तेव्हापासून तसं ते घर हे बंदच असायचं आणि बंद असल्यामुळे कोणी तिकडे जात नव्हतं. गावामध्ये जेव्हा अनयाचं आगमन झालं, अनया शहरातून आलेली पत्रकार होती. तिला भूतांवर विश्वास नव्हता, पण माणसांच्या गुपितांवर होता. गावात पाऊल टाकताच तिला एक गोष्ट जाणवली. इथले लोक घराबद्दल बोलायलाच घाबरत होते. एका आजीने तिला थांबवलं. "बाळा, ते घर रात्र होताच श्वास घेतं," असं आजी अनयाला म्हटल्या. आणि अनया हसली, पण मनात कुठेतरी तिला धडधड सुरू झाली. पहिली रात्र होती. रात्रीचे 11 वाजलेले होते आणि अनया त्या घरात शिरली आणि दार बंद झालं. कडी नव्हती तरी उघडत नव्हतं ते दार. भिंतीवर नखांनी ओरखडे ओढलेले होते. अचानक वरून आवाज, धडधड धडधड, जसं कोणी ओढत ओढत चालत होतं. अनयाचा कॅमेरा थरथरत होता. आता यानंतर जी डायरी आणि सावलीबद्दल आहे ते बोलूया. वरच्या खोलीत एक पेटी सापडली. आत होती समीरची डायरी. पानं उलटताना एक ओळ दिसली, तो माझ्या मागे आहे, तो मला मारणार. त्या क्षणी आरशात अनयाला एक सावली दिसली. ती वळली आणि खूप घाबरलेली असतानाही तिने माघार घेतली नाही. ती वळाल्यानंतर तिला कोणीच नव्हतं असं दिसलं, पण आरशावर बोटांनी लिहिलं गेलं, सत्य सांग. गावाचं खोटं. पुढच्या दिवशी अनयाने चौकशी केली. सगळे एकच नाव टाळत होते, रघुनाथ देशमुख. गावचा सध्याचा सरपंच. तोच समीरचा चुलत भाऊ. हे अनयाला समजलं. हे भूताचं प्रकरण नाही, हे सत्ता आणि भीतीचं प्रकरण आहे.
शेवटची रात्र. आता या शेवटच्या रात्रीत काय झालं? अनया पुन्हा त्या घरात गेली. यावेळी लाईव्ह कॅमेरा सुरू होता. अचानक दिवे लागले. समोर रघुनाथ उभा होता आणि जा इथून असं तो ओरडला. नाहीतर तूही, असं अनया शांतपणे म्हणाली. समीरने सगळं लिहिलं आहे. रघुनाथ कोसळला. तोच सत्य सांगू लागला. संपत्ती, भांडण, राग आणि एका धक्क्यात समीरचा मृत्यू. हे सगळं तिला समजलं. स्पष्ट झालेला शेवट. पोलीस आले आणि रघुनाथला अटक झाली. दुसऱ्या दिवशी गावात भीती नव्हती, शांतता होती. घर आजही उभं आहे, पण आता लोक म्हणतात ते घर भूताचं नव्हतं, तर ते घर न्यायाची वाट पाहत होतं. अनया शहरात परतली, पण तिच्या कॅमेऱ्यात आजही एक शेवटचा आवाज कैद आहे. तुम्हाला जर माझ्या कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा सुंदर नवीन कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.